नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण मटक्या गळ्याला सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. हा पाठीमागचा भाग आहे, याची पूर्ण उंची तेरा इंच आहे. त्याच्यामध्ये एक मिळून चौदा इंचचा हा पाठीमागचा भाग उंची घेतलेली आहे. त्यानंतर खालची पट्टी ही तीन इंचाची आहे, त्याच्यात एक मिळून चार इंचाची ही पट्टी खालून वरती मोजायची. त्यानंतर अडीच इंचाचा गळा वरती अडीच इंच आणि सरळ अशी रेष मारून घ्यायची. त्यानंतर वरती एक इंच सोडायचे व त्यानंतर त्या एक इंचापासून साडेतीन इंच माप घ्यायचे व साडेतीन इंचाचा मध्य घ्यायचा आणि जो मध्य आहे त्या मध्यापासून अर्धा अर्धा या बाजूला आणि त्या बाजूला अर्धा अर्धा इंच सोडायचे. मग अशा पद्धतीने मटका गळ्याचा आकार द्यायचा. जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी हे खूप उपयोगी आहे. कशा पद्धतीने मटका गळा आपण अस्तरवरती टाकायचा, येथे मी हे माप दिलेले आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर असा हा मटका गळा तयार होतो. त्याचप्रमाणे आपण नुसता मटका गळा न शिवता त्याला डिझाईनसुद्धा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मेन फॅब्रिकवर हे अस्तर अटॅच करून घ्यायचे. सुईने आपण याला पहिल्यांदा अस्तरला हे करून घ्यायचे. त्यानंतर अर्धा अर्धा इंचावरती खुणा करून घ्यायच्या. अशा खुणा करून त्या असा आकार द्यायचा, त्याच्यामुळे त्याच्यावरती आपल्याला बरोबर टीप मारून घेता येते. त्यामुळे आपला आकारही चुकत नाही आणि खूप छान असा हा डिझाईन आपल्याला दिसते. त्यानंतर खाली जे कंबर आहे ती अशा पद्धतीने शिवून घ्यायची व मधून हे कापड कट करून घ्यायचे व कडेला आपण अशा क्रॉस कट मारून घ्यायचे. त्यामुळे आपण ज्यावेळेस हे कापड सरळ करू त्यावेळेस ते जो आकार दिलेला आहे तो व्यवस्थित येतो. त्यानंतर वरतून दाबटीप देऊन घ्यायची. खूपच सोप्या पद्धतीने हा मटका गळा दाखवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. त्यानंतर त्याच्यावरती फुलांची डिझाईन खूप छान केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. जे उरलेलं आहे ते आपण अशा पद्धतीने मेन फॅब्रिकला शिवून घ्यायचे आणि कापड आहे उरलेलं ते कट करून घ्यायचे. प्रत्येक ठिकाणी मी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडलेली आहे, त्या पद्धतीने तेथे शिलाई आपण करायची. आता ही साडेसात इंचाची पट्टी घेतलेली आहे, साडेसात उंची आणि दोन इंचाची रुंदी. त्यानंतर साध्या सुईने अशा पद्धतीने सरळ शिवून घ्यायचे व तो दोरा खेचून घ्यायचा. अशा पद्धतीने हे फूल तयार होते. खूपच सोपी पद्धत आहे. साडेसात इंचाची पट्टी, त्यानंतर दोन इंचाची रुंदी आणि पुन्हा आपण गळ्याच्या साईडने अर्धा इंच सोडून ही फुलं आपण अटॅच करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने जे अर्धा इंच सोडलेलं आहे तिथे मी खून करून घेतलेले आहेत, त्याच्यावरतीच हे आपण फूल शिवून घ्यायचे आहेत व त्यानंतर त्याचे पुढे धागे दिसू नये त्यासाठी आपण लेसचा सुद्धा वापर येथे करणार आहोत. खूपच सोपी पद्धत आहे आणि गळ्यालाही खूप छान दिसते. व्हिडिओ पूर्ण पहा. अशा पद्धतीने मी सोपे सोपे गळे आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता व घरच्या घरी आपल्या ब्लाऊजला अशा पद्धतीने ही डिझाईन करू शकता. खूपच छान असा हा ब्लाऊज तयार केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या ताईंनी हा ब्लाऊज माझ्याकडे शिवायला टाकलेला आहे त्यांना ही डिझाईन खूप आवडली. अशा पद्धतीने याला मी लेस शिवून घेतलेली आहे. आतल्या बाजूने जिथे अर्धा इंच आपण सोडून हे फुलं लावले आहेत त्या साईडला आपण ही लेस लावायची. हे पहा, त्यानंतर मध्ये आपण हे मोती आणि कडेला सहा गोल्डन मणी फुलाच्या मध्ये शिवून घेणार आहोत. त्यामुळे फुलाला लुक खूपच छान येते. सिंपल फुल ठेवण्यापेक्षा अशा पद्धतीने मण्यांनी अटॅच करून घेतल्यावर सुद्धा खूप छान डिझाईन दिसते. इथे मी सहा मणी ओवून घेतलेले आहेत गोल्डन व ते अशा पद्धतीने गोल करून इथे अटॅच करून घ्यायचे. हे पहा, आणि त्या मण्यांना सुद्धा शिवून घ्यायचे म्हणजे ते असे उभे राहत नाही आणि खूप छान अशी डिझाईन तयार होते. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत मला सबस्क्राईब केलेले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. हे पहा, अशा पद्धतीने मी ही मटक्या गळ्याला फुलांची डिझाईन केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.